बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या कुसुंबा गावातून. अंकुर कर्णबधिर विद्यालय कुसुंबा येथे सामाजिक कार्यकर्ते मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी या विद्यार्थ्यांसाठी एक महिन्याचा राशन किट भेट म्हणून दिला. कुसुंबा येथील अंकुर कर्णबधिर विद्यालयात पिंपळनेर येथील मुसाजी संस्थेचे संचालक मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शार्दूल, सचिव डी झेड पाटील, उपाध्यक्ष हमीदा शेख, किशोर शिंदे, सीताराम शार्दूल, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, नारायण शिंदे, लेखराज शिंदे, हबप बटू पटेल, संतोष चौधरी, चिंटूभाई शेख, माजी सैनिक शेख पंडित परदेशी, श्री बैरागी, प्रकाश परदेशी, तसेच पुण्याहून आलेले इंजिनियर राजूभाई शिवदे, सौ वर्षा शिवदे, डॉक्टर समीना पिंपळनेरवाला, आलीभाई पिंपळनेरवाला, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर मोहम्मदीभाई म्हणाले, या संस्थेने माझ्या हातून ध्वजारोहण केला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मी या शाळेला दोन ते तीन वेळा भेट दिली. साधारणतः पन्नास विद्यार्थी मूकबधीर आहेत. त्यांच्या भावनांचा आदर करून मी या संस्थेसाठी जी मदत केली ते मी माझे कर्तव्य समजतो. या दिव्यांगांची मदत म्हणजे ईश्वरीय मदत आहे. तसेच यापुढे देखील या दिव्यांग विद्यार्थ्यांना काही मदत लागल्यास मी त्या सेवेसाठी पुढेही मदत करेल, असे सांगत भाईंनी एक महिन्याचे राशन किट भेट दिले. यावेळी नाशिकहून आलेल्या मोहम्मदीभाई यांच्या कन्या डॉक्टर समीना पिंपळनेरवाला यांनी "ए वतन के लोगो जरा याद करो कुर्बानी" हे गीत सुमधुर आवाजात सादर केले. यावेळी उपस्थितांचे त्यांनी मन जिंकून घेतले. तर ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप म्हणाले, पैसे कमवण्यासाठी अनेक विद्यालय निर्माण झालीत, पण समाजातील दिव्यांग व अनाथ विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अंकुर कर्णबधीर संस्था कुसुंबातील सेवानिवृत्त सैनिक ज्ञानेश्वर शार्दूल व त्यांच्या संचालकांनी ही सेवा संस्था सुरू केली. हेच खरे ज्ञानमंदिर आहे. दिव्यांगांची सेवा हीच ईश्वर सेवा असल्याचे सांगत त्यांनी संस्थेचे अभिनंदन केले. अध्यक्षीय भाषणातून ज्ञानेश्वर शार्दूल म्हणाले, मी वायुसेनेतून देशाची सेवा केली व आता या दिव्यांगांची सेवा करण्याचे भाग्य मला लाभले. माझ्या संस्था संचालकांच्या साह्याने मी हे काम करू शकलो. या विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यासाठी आमचा प्रयत्न असतो, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव प्राध्यापक डी झेड पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन किरण सहाने यांनी केले. शेवटी आभार किरण बोरसे सर यांनी मानले.
याद उन्हें कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब देश में थी दीवानी की जवानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गोरे काला, पर भी था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद। फिर भी बंदूक उठाकर दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा कर। जब जब अंत समय आना तो।
पण दान करण्याची प्रवृत्ती जी काही असते ती प्रवृत्ती त्यांच्याकडून शिकायसारखी आहे. पिंपळनेरमध्ये असणाऱ्या अनेक विधवा महिलांना दान ते करतात पण कळू देत नाही. पिंपळनेरमध्ये असणारे ग्रामपंचायतीचे जेवढेही सदस्य आहेत की जे कामगार मजूर काम करतात, मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग आहे, त्यांना सुद्धा मोहम्मदीभाई हे दरवर्षी कपडे आणि आर्थिक स्वरूपात मदत करतात. हे संस्कार अलीकडच्या काळात खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात आणि त्यामुळे या ठिकाणी या संस्थेच्या वतीने मी खरोखरच मोहम्मद भाई यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांचे मेवणे या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा पुण्याहून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा अमेरिकेतून शीतलताई आलेले आहेत, अनेक गावातून आलेले मान्यवर आहेत, डॉक्टर साहेब आहेत, आमचे प्राध्यापक दादा आहेत, असे अनेक मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. या सर्वांचं मी संस्थेच्या वतीने खरोखर मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या पुनश्च आपणाला सर्वांना एक वेळा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय भारत.
की या ध्वज ध्वजारोहणाचा मा मला जो आपल्याला मान दिला त्याचा मी म्हणजे खरंच मला अपेक्षित नव्हतं की हा मान मला मिळेल आणि त्या मी त्या त्या मानाचे मी लायक आहे का, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे. मला जास्ती बोलता येत नाही आणि मी हा पहिला वेळ आहे माझी मी तुमच्यासमोर बोलतोय. सरांनी जो मला मान दिला आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. संस्थेने मला जो मान दिलेला आहे त्याचा मी खूप खूप आभारी आहे. आणि माझ्याकडनं जे काही हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं त्यांच्यासाठी जे काही होतं तेवढं मी करतोय. परमेश्वर मला देतो हे मी त्यांना देतो आहे. मी माझ्या खिशातनं देत नाही त्यांना. मला जे मिळतं त्याच्यातनं मी त्यांना, मला एक रुपया मिळतो मी त्यांना वीस पैसे देतो. बस एवढे बोलून.
इकडे बघ.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.